गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5:15. आपण निघालो आहे आपल्या कामावरती. काम करून आपल्याला जायचं आहे votingला गावाला. 220 किलोमीटरचं अंतर आहे. आपली बाईक रेडी आहे आणि आपणही रेडी आहे. चला तर जाऊया. आत्ता किती वाजले? 5 वाजून 23 मिनटं. आपल्याला आवरून यायला टाईम लागला. चला, आलो आपण CSTला. आपल्या CSTला काम आहे, पटकन पोचूया. ही आपली सुरुवात झाली. आपण इथं पहिलीच डिलिव्हरी केली आहे. आपल्याला 45 फूड पॅकेट्स डिलिव्हरी करायचे आहेत. हे कुलाबा एरियामध्ये, इलेक्ट्रिक हाऊस आणि कुलाबा मार्केट या एरियामध्ये आपल्याला हे फूड डिलिव्हरी करायचे आहेत. ते पण आपले 2 घंट्यात. चला सुरुवात करूया. आपण आलो आहोत आपले ताज हॉटेलच्या बाजूला. सेकंड डिलिव्हरी
voting में जाने का है.
आपण असं पटपट पटपट डिलिव्हरी करणार आहोत. हे बघू शकता कसं वर चढून जावं लागतं आम्हाला आणि तिथून जाऊन मग ते लटकवायचं आहे. आज आपल्या हातात येणार नाही, बेल मारली. चला, असं केल्यानंतर आपला टाईम वाचत नाही, टाईम जास्त जातो. हे आपलं ताज हॉटेल, गेट ऑफ इंडियाच्या बाजूला, मुंबईतील most famous hotel Taj hotel. आणि हे सकाळ सकाळी सूर्याचे दर्शन. लिफ्ट येते, आपण इंतजार करतोय लिफ्टचा. आपल्याला इथं तिसऱ्या माळ्यावरती 3 पॅकेट डिलिव्हरी करायचे आहेत. लिफ्ट आली आहे, तिसरा माळा प्रेस केला आहे आपण. चला जाऊया. असंच पटपट आपले सर्व डिलिव्हरी करून घेऊया. बघू शकता तुम्ही माझा आजचा लुक एकदम फ्रेश मूडमध्ये आज. हा मुंबईचा समुद्र आणि हा आपले सूर्याचे दर्शन, एक नंबर सीन आहे. कसा वाटला तुम्हाला सीन हा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही थोडीशी आपली हे बघा, तीच मुंबईच्या बिल्डिंगमधून कसा दिसतोय आज मुंबईचा सीन. समुद्र आणि छोटे छोटे दिसते सर्व बोटी आहेत. समुद्रामध्ये फिरण्यासाठी या बोटीचा उपयोग होतो. आता आपलं सगळे डिलिव्हरी झाले आहेत. जे काय बाकी ते आपण आता करणार आहोत. आपण बराचसा व्हिडिओ स्किप केला आहे. हा पॅकेट माझा छोटं हाफ पॅकेट आहे आणि व्हाईटवाले हे फुल पॅकेट आहे. हे फुल पॅकेट आहे म्हणजे फुल जेवण आणि हाफ जेवण.
इथं 2 पाकिट आहेत. तर हा शेवटची बिल्डिंग आपली,
शेवटची बिल्डिंग, शेवटचे पॅकेट. आपलं काम झाले. 9 वाजलेत, 9:05 झालेत. आपलं काम फिनिश. हे शेवटचं घर आहे. शेवटच्या घरात शेवटचं पाकिट आणि आपली ड्युटी संपली. आता वाजलेत 9 वाजून 7 मिनटं. आपलं काम झालं. आपण आता कोल्हापूरमध्ये आहे. आपण सकाळी 4:30ला घरातून निघलो होतो आणि आपलं काम आता सगळं परफेक्ट झालेलं आहे इथं. आता आपल्याला जायचं आहे इथून स्टेशनला, CSTला. आपण आता कोल्हापूरमध्ये येतो. गाडी पकडायची, इथून बुलेट काढायची, सरळ गावाला.
ही आहे आपली रिझर्व्ह बँक. आपल्या महाराष्ट्राची रिझर्व्ह बँक ही मेन शाखा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे हार्मोनियम सर्कल आहे. इथं फिल्म शूटिंग होते. हा सर्कल बहुतेक पिक्चरमध्ये आपण बघितला, मूवीजमध्ये हा बघितलेला असेल. ही आहे आपली भारतीय रिझर्व्ह बँक मुद्रांक, म्हणजे इथं शिक्के आणि पैशांचा हिसाब सर्व काही इथंच असतोय. इथे शूटिंग घ्यायची अलाउड नाही आहे, आपण थोडीशी घेतली. हे फोर्टचं एक सिम्बॉल आहे, घड्याळ आहे, जे खूप जुनं इंग्रजांच्या काळातलं आहे.
जो मिला वो खा रहे भाई. पनीर की भाजी है. आते जा रहे, फटाफट निकलने का टाइम हो गया.
आता जेवण झाले, आपण आलो CSTला पुन्हा गाडी पकडायला. आपल्याला पुन्हा कल्याणला जायचं आहे. तर तुम्हाला CSTचा थोडा सीन दाखवतो. आपली लोकल दाखवतो, मुंबईची लोकल. हा आहे आतला भाग. इथं तिकीट घर आहे. इथं सर्व गाड्या इथं वर लागतात. 1 2 3 4 5 हे प्लॅटफॉर्म फ्लॅट क्रमांक आहेत आणि इथं सर्व गाड्या लागलेल्या असतात. इथून गाडी बघून आपण आतमध्ये जायचं आहे. आपल्याला कोणत्या फ्लॅट क्रमांकावरती जायचं आहे ते आपण इथून बघून जायचं आहे. जी काय गाडी पकडायची असेल ती. आता आपल्याला इथं 6वरती गाडी आहे, तर आपण ही गाडी पकडायची आणि कल्याणला जायचं आहे. तर गाडीचा टाईम झाला आहे, आपण थोडंसं इथून पळत जात आहोत. गाडी पकडायची जागा फर्स्ट क्लास लेडीज आणि विकलांगासाठी डबा असतो. आपल्याला तो डबा नाही पकडायचा, आपल्याला नॉर्मल डबा पकडायचा आहे, सेकंड क्लासवाला. तुम्ही बघू शकता आपण किती लांबपर्यंत पळत आलो आहे. आणि हा पूर्ण 12 डब्यांची गाडी असते. या प्लॅटफॉर्मवर तर एवढी गाडी बसायची खूप लांब असते हे.
तर आपल्याला आता इथं जागा भेटलेली आहे, आपण आपली जागा पकडली आणि आपण तुम्हाला ही सीन दाखवतोय. पूर्ण गाडी खाली आहे, दुपारचा टाईम आहे. अशा दुपारच्या टायमालाच अशा गाडी खाली भेटते, नाही तर इतर वेळेस गाडी
चला, आपण रेडी झालो. आपण गाडी पकडली CSTवरून गावाला जायसाठी. आता कल्याणला जायचं, कल्याणला उतरून आपली गाडी घ्यायची. आता धावपळ करत करत आले, कपडे चेंज केलेत, काम संपलं आपलं 9:30लाच. इलेक्शनची धावपळ.
चला तर आपण पोचलो आता कल्याणला. पटपट जायचं आपल्याला गाडी घ्यायला. आपली आपली बुलेट आपली वाट बघत आहे. वाजले किती आपण बघूया. 10 वाजून 56 मिनटं, म्हणजे आपण जवळजवळ 11 वाजता पोचलेलो आहोत. चला तर आता करूया कल्याणला बाय बाय आणि जाऊया आपण आपल्या गावाला, अहमदनगर जिल्हा, संगमनेर तालुका. Bye bye Kalyan. हा बघा मित्रांनो रस्ता, कल्याण नगर रोड किती खराब झाला आहे. अशा रस्त्याने आपण प्रवास करतोय आणि आपल्याला पोहोचायचं votingसाठी. कसं करायचं बघा, हा असा रस्ता आहे, 5 किलोमीटरपर्यंत असा रस्ता आहे, आपल्याला खराब रस्ता आहे. चला तर जाऊया आपण, काय करणार. चांगल्या रस्त्याला लागलो आपण आणि व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून आपण थोडा फास्टमध्ये घेतोय. सकाळपासून काम करून निघालो आहे आणि काम करून जात असताना असे रस्ते जर रस्ते भेटत असतील तर माणूस कसा जाणार, खूप तकलीफ होते. काम चालू आहे, आशा आहे लवकरात लवकर रस्ता चांगला होईल आणि आपण चांगला प्रवास, सुखाचा प्रवास करू शकतो. गडकरी साहेबांना आमची विनंती आहे की तुम्ही हा रस्ता आमच्यासाठी चांगला चांगला उत्तम दर्जाचा बनवा. चला तर मित्रांनो, एक छोटासा ब्रेक घेऊन आपण पुन्हा आपण आपल्या प्रवासाला लागत आहोत आणि आपला घाटाचा प्रवास सुरू होत आहे, माळशेज घाट. चला तर जाऊया माळशेज घाटाचा सीन बघत बघत. माळशेज घाटातले सौंदर्य तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. किती धमाल आणि मस्ती केली मी ते ह्या व्हिडिओमध्ये, या आजच्या ब्लॉगमध्ये.
बघू शकता माळशेजचं हे घनदाट जंगल,
चला तर आपला प्रवास चालू झालेला आहे CST to Kalyan, Chhatrapati Shivaji Maharaj terminal to Kalyan junction.
त्यातून आपण जात आहोत आपली बुलेट घेऊन. Video मी थोडासा फास्ट घेत आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी व्हिडिओचा स्पीड वाढवलेला आहे.
बघू शकता गाडी किती लांब आहे ही.
बघू शकता तुम्ही आपण कशा प्रकारे घाटाचा प्रवास करत आहोत.
मित्रांनो, आता खरा घाट सुरू होत आहे आपला मेन घाट, जिथं दरड कोसळतात, पाणी धबधबे सगळं काही असतं इथे. इथून ड्राईव्ह करताना खूप सेफ पद्धतीने ड्रायव्हिंग करायला पाहिजे. इथे कोणीही स्टॉप घेऊन थांबू नये असं स्ट्रिक्टली इथं पाटणीवरती लिहिलेलं असतं, तरी लोकं थांबतात आणि मग दरड कोसळते आणि अपघात होतो. तर असं कोणीही करू नका प्लीज. इथून शक्यतो जेवढं होईल तेवढं पटकन पावसाळ्याच्या दिवसात तरी निघून जावे, बाकी इतर दिवशी थोडंसं चालेल. तर इथे एक छोटंसं मंदिर आहे जे इथे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या श्रद्धास्थान आहे, महादेव मंदिर. आपण त्याचं दर्शन घेऊया आणि पुढे जाऊया. हा आमचा शान मान आणि छोटासा बोगदा आमच्या प्रवासातला. आणि इथं सेल्फी पॉईंट आहे, इथं तुम्हाला नाश्त्याला पण थांबायला जागा आहे. असं आपण हा सर्व सीन बघत बघत एकदम घाईघाईने प्रवास करत आहे, कारण आपल्याला व्हिडिओ मोठा नाही बनवायचा आणि आपल्याला votingला पण पोहोचायचं आहे. तर आपण मेन घाट चढून वरती आलो. इथे गाड्यांसाठी पार्किंग आणि तुमची घरून आणलेल्या जेवणाची सोय असते केलेली. तेव्हा तुम्ही इथं आरामशीर गाडी पार्क करून इथे झोप आली तर झोपही काढू शकता. आणि मस्त तुम्हाला तिथे कट्टे वगैरे झाडे असे बनवलेले आहेत. एक नंबर सीन आहे सगळा घाटातला.
पावसाळ्यात तर मजाच मजा असते तिकडे, खूपच गर्दी असते. कधी कधी घाट बंद पण करावा लागतो कारण दरड कोसळते. तर आपण आपला घाट पूर्ण केलेला आहे आणि आपण आता आपल्या नाशिक हायवेला लागलो आहे. हा पण नाशिक हायवे एक नंबर बनवला आहे मित्रांनो. असंच जर रस्ता आपल्याला आपल्या घरापर्यंत जर भेटला तर आपला प्रवास हा अतिशय कमी वेळात आणि खूप सुंदर पद्धतीने होऊ शकतो. पण तो योग येण्यासाठी खूप काही कालावधी जाईल आणि त्यासाठी सरकारही चांगले लागतील आणि तेच तर काम आपण करायला चाललो आहे. सरकार निवडण्यासाठी चाललेलो आहोत. प्रत्येकाने आपापलं काम हे व्यवस्थितरित्या पार पाडलं तर सुखसुविधा आणि सरकार चांगलं होऊ शकतं. चला तर आपण आपल्या दिशेने हा असा छोटासा प्रवास आज करत आहोत. हा आळ्याफाट्यापुढील गणेश खिंडीचा रस्ता आहे. मित्रांनो, अख्खा प्रवास झाला पण आपण कुठेही मोठा ब्रेक नाही घेतला आणि पाणीसुद्धा नाही पिलो. आपण कंटिन्यू प्रवास करत आहे. चला, आपला आता हायवे सोडण्याची वेळ आली. आपण आपला हायवे सोडून आपल्या गावाच्या दिशेने वळणार आहोत. तर नाशिक हायवेला आपण बाय बाय टाटा करूया आणि आपला गावाकडचा रस्ता पकडूया. रस्त्याने छोटेसे सीन दिसले मला की आळंदीची आता यात्रा येत आहे, तर लोक आपल्या पालखी घेऊन आळंदीच्या दिशेने जात आहेत. खूप सुंदर वाटलं. मस्त अभंगांच्या गाजावाजात पालखी सोहळा यांचा चाललेला होता. मला 3-4 पालख्या भेटल्या रस्त्याने. आपली परंपरा अजूनही लोक जपत आहेत आणि खूपच अभिमान आहे आपल्याला ह्या गोष्टीचा. त्यासाठी आपल्याला ह्या लोकांच्या जाण्यायेण्याच्या मार्गांच्या ज्या काही सुखसुविधा आहेत त्या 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 गावातील लोकं करतात. ही परंपरा खूप जुनी आहे आणि खूपच महाराष्ट्राचे शानमान असलेला हा आपला महाराष्ट्रातील एक सण आहे आणि तो लोक आनंदाने साजरा करतात. जय रामकृष्ण हरी. चला तर जाऊया आपण आपल्या पुढच्या मार्गाकडे. पोचलो आपण गावात घरी आपल्या. तर यांना घेऊन जायचं voting करायला. अजून voting नाही केलं. वाजले किती? 4 वाजले. 4 वाजता पोचले आपण.
चला तर मित्रांनो, voting झालेली आहे आपली. ही आपली एक सेल्फी आणि आमच्या दोघांचा एक फोटो, कारण तिचं ह्या वर्षीचं पहिलंच मतदान होतं. आणि ही आमची रात्रीची पार्टी, मच्छी चिलापी मस्त फ्राय करणार आणि खाणार. मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली रेडी झालेली आहे मच्छी फ्राय. या मित्रांनो, खायला.